एक तरुणी BPSCचं शिक्षण घेण्यासाठी एका शहरामध्ये गेली होती. आता BPSCचं शिक्षण घेऊन ती शिक्षिका होणार होती आणि शिक्षिका होण्यासाठी ती त्या शहरामध्ये गेली आणि त्या शहरामध्ये राहण्यासाठी एका ठिकाणी रूम पाहत होती आणि रूम पाहत असताना तिला तिच्याच गावाकडची एक महिला ओळखीची दिसली आणि तिनं त्या ठिकाणी राहण्याची विनंती केली. आता आपल्याच गावाकडची तरुणी आहे म्हणून त्या महिलेनं सुद्धा त्या तरुणीला तिच्या घरामध्ये राहण्याची परवानगी दिली. जी महिलेनं तिला परवानगी दिली आहे ती महिला एक पोलीस कर्मचारी होती, पोलीस शिपाई होती आणि तिच्या घरी ती तरुणी शिक्षिका होण्यासाठी आलेली होती. आता सगळं काही सुरळीत चालू होतं, पण मात्र ती महिला पोलीस कर्मचारी जेव्हा ड्युटीला जायची तेव्हा तिच्या नवऱ्याबरोबर ती शिक्षक होण्यासाठी आलेली तरुणी रात्रा रंगीन करायची, नको ते कृत्य करायची आणि यामधूनच घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे बिहारमधील जे दरभंगा जिल्हा आहे, दरभंगा जिल्ह्यामधील लहेरिया सराय पोलीस स्टेशन आहे आणि त्याच पोलीस स्टेशन अंतर्गत घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या परिसरामध्ये राहणारी एक महिला पोलीस कर्मचारी आहे आणि ती या ठिकाणी या पोलीस स्टेशन अंतर्गत एका ठिकाणी नोकरीला होती पोलीस स्टेशनमध्ये. आता नोकरीला असताना ती तिच्या नवऱ्यासह आणि दोन मुलांसह या ठिकाणी राहत होती. पण मात्र या ठिकाणी BPSCचं शिक्षण घेण्यासाठी तिच्या गावाकडची एक तरुणी आलेली होती आणि BPSCचं शिक्षण घेऊन ती तरुणी शिक्षिका होणार होती. आता ती शिक्षण घेण्यासाठी या भागामध्ये आली आणि ती या महिला पोलीस कर्मचारीकडे आल्यानंतर तिनं विचारलं की इथं काय राहण्याची व्यवस्था होईल का, कुठं रूम आहे का. आता महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी मोठं मन करून आपल्या गावाकडची तरुणी आहे म्हणून तिच्या घरामध्ये राहण्याची परवानगी त्या तरुणीला दिली. ती तरुणी या ठिकाणी आली, BPSCचं शिक्षण करू लागली आणि शिक्षण करत असताना BPSCची परीक्षा ती उत्तीर्णसुद्धा झाली आणि याच परिसरामध्ये तिला शिक्षिका म्हणून एका शाळेवर नोकरीसुद्धा लागलेली होती. कारण की ती बऱ्याच दिवसापासून आता या महिलेच्या घरी राहू लागली. अगदी सगळं काही सुरळीतपणे चालू होतं, पण मात्र या सगळ्या कार्यकाळामध्ये ती जी महिला पोलीस कर्मचारी आहे ती ड्युटीला जात असताना, तिकडंच राहत असताना ही तरुणी घरी असायची आणि त्या महिला पोलीस कर्मचारीचा नवरा हा सुद्धा घरी असायचा. आता त्या नवऱ्याचं आणि त्या तरुणीचं या दोघांचंच प्रेम प्रकरण सुरू झालं होतं आणि या दोघांच्या प्रेम प्रकरणाचा संशय त्या बायकोला महिला पोलीस कर्मचारी यांना आलेला नव्हता आणि इकडं या दोघांचं सूत आता जुळलेलं होतं. आता ती तरुणी शिक्षिका झाली, नोकरीवर रुजू झाली आणि ती नोकरी रुजू झाल्यानंतर एक दिवस 17 जानेवारी 2024ला तो जो नवरा आहे त्या महिला पोलीस कर्मचाऱ्याचा तो बेपत्ता झाला, फरार झाला. आता कुठं गेला, काय गेला हे त्या महिलेला समजत नव्हतं, म्हणून तिनं त्याला फोन लावून प्रयत्न केले, त्याचा फोनसुद्धा लागत नव्हता. आणि ती तिकडं ती तरुणी तीसुद्धा काही दिवसापूर्वी या महिलेचं घर सोडून गेली होती आणि हिला आता संशय आला की तो कदाचित तिच्यासोबतच राहत असेल, तिच्याकडंच गेलेला असेल. मग हिनं अनेक दिवस प्रयत्न केल्यानंतर जेव्हा त्याचा फोन लागला तेव्हा त्या महिला पोलीस कर्मचारी यांचा नवरा स्वतः म्हणाला की मला तुझ्यापासून घटस्फोट पाहिजे, फारकत पाहिजे, मला तुझ्यासोबत राहायचं नाही, मी तुझ्यापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतोय. पण मात्र त्यांना त्या शिक्षिकेसोबत राहायचंय असं सांगितलेलं नव्हतं. पण तरीसुद्धा या महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्या गोष्ट सगळ्यात लक्षात आलेली होती, म्हणून त्यांना हे लहरिया सरास पोलीस स्टेशन आहे, या पोलीस स्टेशनमध्ये स्वतःच्याच नवऱ्याविरुद्ध तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला आणि ती जी शिक्षिका आहे तिच्या विरोधात आणि त्या नवऱ्याविरोधात तक्रार दाखल असल्यामुळं त्या दोघांचीही चौकशी आता केली जाणार आहे. यामध्ये ती महिला शिक्षिकासुद्धा दोषी आहे, तिचा नवरा दोषी आहे. नेमकं काय प्रकरण आहे हे आता पोलीस तपासून पाहणार आहेत. पण जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हे घडत आहेत, कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. या महिलेनं त्या तरुणीचं भलं करायचं पाहिलं, तिला घरामध्ये जागा दिली राहण्यासाठी, तर ती तरुणी याच महिलेचं घर उद्ध्वस्त करून गेली, तिचाच नवरा घेऊन फरार झाली असंच आपलं या ठिकाणी म्हणावं लागेल. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये चुकी नेमकी कोणाची आहे, गुन्हा नेमकं कोणी केलाय, त्या तरुणीनं केलाय, त्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांना तिला आपल्या घरामध्ये जागा देऊन गुन्हा केलाय का त्या महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या नवऱ्यानं केलाय? या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.